Hello, good morning सगळ्यांना, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी मस्त मी फ्रेश वगैरे झाले, देवपूजा वगैरे केली आणि आता स्वयंपाक बनवते. तर रात्री आमचा भात उरलेला होता शे तर त्याला आता मसाले भात करते. तर टोमॅटो, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या मस्त तळून घेतलाय आणि हा भात आहे तर तो परतून घेते. मटकीची भाजी पण बनवली आहे. दूध तापवते इथं. आणि मम्मीनं आत्या आज परत कपडे धुवायला चालले आहे गावात नदीवरती, कारण की त्या दिवशी गोदाड्याने ते धुतलं होतं. अजून काही थोडेसे कपडे बाकी होते, चटाया घरातल्या, परत काही बारीक कपडे होते, तर मग त्या चालल्या आता धुवायला. तर त्यांना म्हटलं थोडासा नाश्ता करून जा, मग भात उरलेला होता रात्रीचा, मग तोच भात गरम करते आणि आता त्यांना देते.
हे बघा, यांनी आवरलंय आणि आता चाललंय या इथं नदीवर. आज थोडं आहे त्याच्यामुळं पायी चाललंय.
तर आज मला ही रूम साफ करायची होती, पण संतोष म्हणे आज नको करू, उद्या कर, आजच्या दिवस आराम कर, तू आजारी तर. असं म्हणले का तुम्ही?
हो.
असे कोण हसू राहिले?
माणसानं हसू नाही का?
हसा हसा.
मग
तर मग मी मस्त आज आराम केला. किती वाजले हो?
अडीच तास झोपली.
अडीच तास?
मग
एवढा वेळ? एवढा वेळ नाही, थोडाच वेळ झोपले.
हम्म.
तर मग मस्त झोप वगैरे झाली, सगळ्यांसाठी चहा वगैरे बनवला आणि आता थोडंसं बरं वाटतंय. तर मग धुणं धुतलेलं होतं ते काढून आणलं आणि आता आणि आता मला या साड्या हे सगळं मध्ये ठेवून द्यायचं आहे कपाटामध्ये. आणि संतोषचं चालू आहे काम. बरं आहे का?
हो.
Good evening.
Good evening.
Okay okay. तर मग चला, मस्त फ्रेश वगैरे झाली, आता स्वयंपाक बनवायचा आहे. मग काय चाललंय तुमचं, बरं आहे का सगळं?
सगळं बरं आहे.
ओके, अगोदर या साड्या ठेवून देते. तर मी काल हॉल क्लीन करत होते. हॉल क्लीन करता करता मला श्रीकृष्ण भगवान आणि राधाराणीची एक एक फोटो आहे ना, तो तिथं होता हॉलमध्ये, पण तो आमच्या लक्षातच नाही आला. अगोदर आम्ही तिथं फोटो ठेवलेले होते. मग मी उचकून बघितलं तर मला तो फोटो खूप आवडला. मग मी तो फोटो घेऊन आली आमच्या रूममध्ये लावायला. हे बघा किती मस्त फोटो आहे, छान आहे ना. मराठीत फोटोला काय म्हणते हो? का हो?
हम्म?
मराठीत फो मराठीमध्ये फोटोला काय म्हणते?
तसबीर हिंदीत म्हणते.
अ
मराठीमध्ये का? छायाचित्र.
छायाचित्र, फोटो, तस्वीर.
हिंदी.
आपल्या आजीबाई तस्वीर म्हणायच्या ना.
गेली.
तर श्रीकृष्ण भगवान आणि राधाराणीचा मला काय सापडलं?
काय यंत्र?
हो, छायाचित्र सापडलं आम्हाला. तर मग मला सापडलं, मग मी ते घेऊन आले. किती नाव आहे ना, पण आपण फोटो फोटोच म्हणतो, इंग्लिश नाव असून पण. तर मला आता ही उद्या पूर्ण रूम क्लीन करून घ्यायची. क्लीन करायला तसं काही नाही एवढं. चला जाते आता खाली. काय एकदा
सांग काय मी
कोण काय झालं?
शंभर वेळा सांगितलं झाडाला पाणी टाक पाणी टाक, करायचंच नाही.
लय सुकलेले झाले ते.
तुम्ही लई काळे काळे दिसू राहिले पण.
हां, तिला गोरी झाली, मेकअप केला, मेकअप केला, गोरी गोरी झाली.
सगळ्यांना माहिती आहे. एका इंचाचा लेअर दिला असेल असा.
चार वाजले.
मम्मींनी पेरू कापलाय, तर मस्त मी आता पेरू खाते. पेरू खायला वर आला काय तुम्ही?
नाही व्हायचं ना पाणी ठेवू का नको नको उचलू.
पाणी आता वार आहे का? कुठं वार आहे?
हम्म.
वारा असेल तर इकडे पडत नाही, तिकडे पडत.
हा ना मग.
याच्या खाली मम्मीनं डाळ झाकून ठेवली आहे, पण आम्ही टाकीमध्ये मोटर चालू केली आहे. मग मम्मीला वाटते पाणी येतं काय, कारण की या पाईपमधून पाणी खाली येतं. टाकी भरली का. आणि हे बघा आज किती मस्त वातावरण झालंय. वातावरण आज टायमाला दररोजच मस्त होतं. <laughs> लयच बिझी आहे फोनमध्ये.
पाणी पाणी पाय थांबलो ना मग.
मी केव्हाच आवाज देऊ राहिले तुम्हाला, आवाज देत होते
काय झालं? काय माहिती, तुझं चालू होतं तिकडे.
तुम्हाला. नाही जावणार. पेरू आहे, पेरू आहे.
हा, पेरू नको आपल्याला.
भरली शेवट टाकी. मम्मीला वाटलं इकडं पाणी येईल, पण ते पाणी मागं पडू राहिलं.
म्हणून आलो होतो बाई, आलं पाणी तर काय करते मग?
आ
आलं पाणी तर काय करते?
कस काय येईन?
भिजूनच जाईल.
भिजवायची गरजच नाही परत. स्वयंपाक बनवायचा होता पण वरती आलेच आहे, तर म्हटलं चला झाडांना पाणी टाकून देऊ. आमचे झाडं जरा सुकताय, तर म्हटलं चला थोडंसं पाणी टाकू. त्यासाठी इथून पाणी घेते. पण ह्या कॉकला ना खूपच म्हणजे खूपच कमी पाणी येते, माहित नाही का बरं. विचारायला लागा संतोषला, त्याच्यात काही गुंतलंय का काय माहित. एवढा हळू पाणी येतंय म्हटल्यावर मी झाडांना पाणी कधी टाकू बरं. ये रे बाबा ये, पटापटा ये. ही सोबतच वाव, एकदम मस्त नजारा. हा हा अनकाईचा डोंगर तो असा इथं पाहिजे होता, मग खूप भारी वाटलं असतं असं मला वाटतंय. पण वाटून काय उपयोग आहे ते आहे. ह्या झाडांना पण पाणी टाकायला लागल व एकदा.
झाडांना तर पाणी टाकून झालंय, बाहेरच्या पण टाकलं आणि हे मधीचे झाड आहे यांना या सगळ्या झाडांना पाणी टाकलंय. आता करायचं आहे मला स्वयंपाक, कारण की आता सहा वाजले, जरा जास्तच टाईम झालाय. तर चला घेते स्वयंपाक बनवून. मम्मीनी बाजरी दळी पाहते एकदा. तर मी इथं चहा बनवते, कारण की मम्मीला चहा प्यायचा आहे.
आमची बाटली दे.
कोण?
ठीक आहे.
हम्म. हम्म.
मम्मी दुपारी झेंडू बाम लावलं काल, मला संध्याकाळपर्यंत बरं वाटलं, थोडं थोडं दुखत होतं, पण म्हटलं आता जाऊ दे नको लावायला, मग बरं वाटलं मग नाही लावलं.
हम्म. म्हणजे जागा आहे का झेंडू ठेवायची?
म्हणलं ते त्यांना येतं का मग वर नेलं परत त्यांना वर यावं लागलं, म्हणलं मग इथून जाते घेऊन.
मग तिथे बेसिन जवळ ठेवायचं ना.
बेसिन मध्ये नेलं वर, तुझं मला रूम मध्ये जाता येत नाही का?
हम्म.
असं गेलं.
बेसिन मध्ये गेल्यावर रूम मध्ये घेऊन जाईन.
असं चढ वर.
हम्म. मग
ते चढलं वर, पण मग तिथून तुमच्या रूम मध्ये पण ठेवू शकते ना.
मग ठेवायचं ना, मग तेच म्हणून राहिली ना ती.
तुम्ही असं काल ठेवायचं, मग असं पुढे जाऊन असं रूम मध्ये पण ठेवायचं.
मग ती काय इंग्लिशमध्ये बोलती का?
तुम्ही दोघं म्हणे बेसिनवर ठेवायचं, मग मी म्हणते रूम मध्ये पण ठेवू शकते.
मग ठेवून द्यायचं ना, काऊन नाही ठेवलं असं म्हणून राहिलो मग.
तुम्ही काय म्हटले मला दुपारी?
काय
तू लई
काय लय काय सांग का मी
काहीतरी म्हणले नाही. हा आता ठेवा तुम्ही, तुम्हाला दिसलं तर
कसं होईल बा मग बायकोचं, नुसतं खो द्यावा लागतो.
कसं करायचं कसा
नुसतं खो दिला का माणूस पुढे झाला तो आमचा.
तुम्हाला तेवढा पण नाही द्यावा लागत. अहो मग शिक तुम्ही पहा, मला म्हणे कॉफी कर, मी म्हटलं कॉफी झाली आहे, कॉफी नाही हे बा इकडे या तुम्ही, कॉफी रेडी झाली होती बरं का. मग मी त्यांना म्हणले का
माझं काय होतं, तू वर येशील, मी आवरेन, तू आवरेन, खाली आलं का मग कॉफी प्यायची.
काय म्हणे मग? का ग? लाल साडी नेसून लय गोडवाणी सोफ्यावर बसली ही साडी काय मग?
हा तिचं असं ऐका ना, मग मी कॉफी केली, कॉफी करूच एवढे चहाचे भांडे बिंडे सगळं घासलं, किचन वगैरे आवरलं, हा घासायचे वर गेले, यांना म्हणले अहो मी हे करून आले, तुम्ही कॉफी घेऊ सर हा घ्यायचा
बरं की कसं आता भांडले लय बाकी आपले.
मला म्हणे मग तू द्यायशाल का?
ना.
म्हणजे तूच दे बाई, मग मी कुठं देऊ?
गेले वरती, हातपाय धुतले, साडी घातली, मेकअप केला, म्हणलं अहो तुम्ही रीलच पाहत होते, हीच घातली परत घातली ती खरा, तरी ती आली नाही कॉफी घ्यायला.
मग साडी कोणची घातली तू आज? हीच होती का हो?
मग मी त्यांना मग बोलले, मग आले. मग संत काम नव्हतं झालं, रील स्क्रोल करीत होते.
माझं काम चालू होतं. हां रील्स कसं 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 मी काय सांगू?
नाचायचे नाचायचे.
नाचायचं
हां पाहू दे ना मग तो काय जातो.
मस्त चक्कर वगैरे मारले, भांडे वगैरे घासून झाले. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.